कायगाव ते गंगापूर लासूर देवगाव रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सध्या सुरू असून हे काम मात्र अत्यंत संथ गतीने चालू आहे. या रोडवर मालुंजा ते गंगापूर दरम्यान मोठे मोठे खड्डे पडल्याने दररोज छोटे मोठे अपघात होत असून वाहनधारकांना वाहन चालवताना मोठा अडचणीचा सामना करावा लागतोय. किमान या रोडवरील खड्डे बुजवण्याची मागणी वाहनधारक आणि नागरिकांकडून होतीये. कायगाव ते गंगापूर लासूर देवगाव रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू होऊन जवळपास एक वर्ष होत आले, परंतु सध्या हे काम सिद्धनाथ वाडगाव ते शिल्लेगाव दरम्यान दहा किलोमीटर पर्यंत एक साईट झालेली आहे. या रोडवर रहदारी मोठ्या प्रमाणात असल्याने आतापर्यंत या रोडवर अनेक वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेकांना कायमचे अपंगत्व आले. मात्र या रस्त्याचा तिढा कायमचा सुटेना. गंगापूर ते मालुंजा दरम्यान पडलेले मोठे मोठे खड्डे बुजवण्याची मागणी वाहनधारक आणि नागरिकांकडून होत आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
सध्या आपण गंगापूर ते लासूर रोडवर आहे आणि आपण अ, ला गंगापूर ते मालुंजा दरम्यान आपण बघू शकता, येथे मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहनधारकांना मोठा अ, अडचण निर्माण होत आहे वा वाहन चालवण्यासाठी. आणि या अ, लासूर ते गंगापूर दरम्यान अ, स- या रस्त्याचे काम चालू आहे, परंतु मालुंजा ते गंगापूर दरम्यान मोठमोठे खड्डे पडले आहे आणि या खड्ड्या पड पडल्यामुळे अ, वाहनधारकांना मोठा अडचणीचा सामना करावा लागत आहे. किमान हे खड्डे बुजवण्याची मागणी वाहनधारकामधून होत आहे. येथे वाहनधारक आहे, आपण त्यांच्याशी माहिती घेऊया. काय म्हणता, हे ला गंगापूर ते लासूर रस्त्यावर खड्डे पडले, याबाबत आपण काय म्हणता?
सध्या आता या लासूर रस्ता इतका खराब झालेला आहे की त्या रस्त्याला दरवेळेस आम्हाला एक जर गंगापूरला दवाखान्यात पेशंट जर न्यायचं म्हणलं तर पहिले पाच ते दहा मिनटं लागायचे, आता अर्धा तास लागतो. गाडी जर इमर्जन्सी पेशंट असलं तर या रस्त्याने कसं काय जाईल? जर तुम्ही या रस्त्याला जर खड्डे बघितले तर ॲक्सिडेंटचं प्रमाण बी आता वाढत वाढत चाललेलं आहे. याला जबाबदार कोण आहे? या रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तुम्ही विचार करा की जर सामान्य माणूस आता इथं या रस्त्याला जास्तीत जास्त शेतकरीच जातात आणि त्यांना जर गाडीचं नुकसान झालं तर हे भरपाई करणं त्यांना सोपं नाही. तर याच्यावर थोडी लवकरात लवकर कारवाई करायला पाहिजे.
माझं नाव दिनेश घुले, गंगापूर. गंगापूर मी राहायला गंगापूरला आहे. मालवणचा गंगापूर हा माझा दररोजचा रूट आहे. दिवसात माझ्या दोन दोन चकरा होतात. पण एखादं जर पेशंट आणायचं ठरलं तर कमीत कमी अर्धा तासाच्या वर हा आठ आठ किलोमीटरचा प्रवास आहे. याच्यावर सत्ताधारी असो किंवा इतर क आता कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे वाटतं, कॉन्ट्रॅक्टदारांना लवकरात लवकर लक्ष देऊन हे खड्डे तरी बुजवण्याचं काम करावं तात्काळ.
<clears throat> मी चंद्रकांत सुदाम सुकाशे. हा रस्ता इतका बेकार झालेला आहे की दररोज कुठे ना कुठे ॲक्सिडेंट घडतात. जे मागचे ठेकेदारने त्यांनी निकृष्ट क दर्जाचं काम केलेलं आहे, पण तरी पण आता जे काम मंजूर झालं ते तो होईपर्यंत त्यांनी तरी ते खड्डे, थोडी खडी मुरूम टाकायला पाहिजे, जेणेकरून लोकांचे शरीराची हानी होत नाही. कोणाचे पाय मोडतात, कोणाचे कंबर मोडतात. दररोज दररोज एक ना एक ॲक्सिडेंट चालू आहे.
किमान खड्डे बोग बुजवण्याची मागणी वाहनधारकाकडून हो- होत आहे. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.